तर मी स्मिताताईला सांगितलं की नाही, मी आता मी पुणं सोडून नाही काम घेणार आहे आणखी, कारण हे माझे 3 शो चालू आहेत, ते मी सोडू शकत नाही. तर स्मिताताईंनी सांगितलं हा शो तूच करायचा आहेस आणि तुझ्यासाठी मी सगळं शूटिंग पुण्याला हलवते. त्यामुळे माझ्या सोयीसाठी, म्हणजे मीच पाहिजे त्या भूमिकेत, यासाठी तिने ते सगळं शूटिंग पुण्याला हलवलं. आणि मग त्या मालिकेमध्ये काम करणारे जवळजवळ 40 एक कलाकार होते, अगदी आदेश बांदेकरपासून सुनील बर्वेपर्यंत ते सगळेजण माझ्यासाठी पुण्याला यायचे.
हो.
तिला सांगते, तू तुझी स्वप्न तू बघ, मी माझी स्वप्न बघू शकले नाही, पूर्ण करू शकले नाही, कारण मला माझ्या मुलांना वाढवायचं होतं आणि that was my first priority. पण तू मात्र स्वप्न बघ आणि ती नक्की पुरी कर, असं म्हणून ती तिला स्वप्न बघायला शिकवणारी आई आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Mrinal Kulkarni पुन्हा एकदा एक नवी कलाकृती आपल्या भेटीला घेऊन येते. Zee5 वरती पैठणी ही नवी वेबसिरीज आपल्या भेटीला येते आणि त्याचं दिग्दर्शन राष्ट्रीय पुरस्कार विजेते गजेंद्र अहिरे यांनी केलंय. तर मॅम, खूप खूप स्वागत. आणि मालिका विश्व मराठीतलं गाजवलंय, हिंदीतही गाजवलंय आणि वेबसिरीजवरची आधीची सिरीज पैठणी या वेबसिरीजमधून मुळात काय पाहायला मिळणार आहे नव्याने प्रेक्षकांना? कारण आई आणि मुलीची कथा ही वेगवेगळ्या माध्यमांतून आतापर्यंत मांडली गेली आहे, नाटक असो किंवा चित्रपट असो, मालिका असो, पण यातून हे वेगळेपण काय असणार आणि त्यात गजेंद्र अहिरे दिग्दर्शक आहेत, सर काय सांगाल?
आपण नेहमीच म्हणतो की प्रत्येक आई आपल्या मुलासाठी स्वप्न बघते, ती स्वतःची स्वप्न बाजूला ठेवते आणि आपल्या मुलासाठी काय करता येईल याचा सतत विचार करत असते. पण अशी एखादीच मुलगी असते की जी आपल्या आईसाठी स्वप्न बघते आणि ते गोड स्वप्न साकार करण्यासाठी अथक प्रयत्न करते. अशा एका नात्याची गोष्ट पैठणीमध्ये दाखवलेली आहे. आणि आपण असं म्हणतो की पैठणीची ही अशी आहे, काय म्हणूया, परंपरा एक आहे की आईची पैठणी मुलीला मिळते.
हो हो.
तसंच ही अतिशय आयुष्यात सोसलेली आई आहे, जिनी मुलांसाठी खूप काही सहन केलं, खूप कष्टातून वर आली. पैठणी विणण्याची एक कला तिच्याकडे परंपरेने आली आणि तिने ती कशी वाढवली आणि त्यात तिने कशी स्वतःचा अव्वल दर्जा कायमच ठेवला, स्वतःचं नाव त्याच्यात केलं. आणि जेव्हा आता तिला ही भीती वाटायला लागली की माझ्यानंतर या परंपरेचं माझ्या काय होणार, आणि मी ही साडी वर्षानुवर्ष मी पैठण्या तयार केल्या, पण पैठणी कारागिराच्या कधी अंगाला ती पैठणी लागत नाही कधीच, कारण ते दुसऱ्यासाठी काम करतात कायम.
बरोबर.
आणि तिच्या मुलीच्याही लक्षात येतं आणि ती म्हणते की माझं स्वप्न हे आहे की माझ्या आईला मी ही पैठणी नेसवेन. सो एक फार गोड रिलेशनशिप आहे. एक अशी आई की जिनी खूप सोसलंय आयुष्यामध्ये, तिच्या मुलींनीही सोसलं आहे. त्यांचं पास्ट खूप खडतर आहे आणि भविष्य मात्र उज्ज्वल करण्याकडे दोघींची वाटचाल चालू आहे. असं एक नातं त्याच्यात दिसतं.
बरं, आत्ताच तुम्ही म्हणालात की आई आपली स्वप्न बाजूला ठेवून आपल्या मुलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असते. तुम्ही विराजससाठी कोणतं स्वप्न पाहिलेलं किंवा काय तुमच्या मे बी काय अपेक्षा होत्या की विराजसने काय करावं आणि काय सांगाल त्याबद्दल?
हे तर खूपच लवकर आहे, पण विराजसनी माझं एक स्वप्न आत्ताच पूर्ण केलंय. त्याचं वरवरचे वधूवर नावाचं नाटक सुपरहिट सध्या चाललेलं आहे आणि खूप छान लिहिलंय त्यांनी.
हो, खूप छान सुरू आहे.
विषय लग्नाचाच आहे, पण नवी पिढी लग्नाकडे आणि नात्याकडे, संसाराकडे कसं बघते आणि कसं ते नातं हळूहळू डेव्हलप होत जातं याच्यावरचा एक फार सुंदर टेक या नाटकामध्ये आहे.
राईट.
त्याची पुढची फिल्म पण येते आहे, त्यामुळे त्यांनी ऑलरेडी माझी कॉलर ताट केली असं आपण म्हणूया. सो आईचं स्वप्न हेच असतं की मुलांनी यशस्वी व्हावं, त्याची तब्येत चांगली राहावी आणि त्याला छान साथीदार मिळावा. तशी शिवानीच्या रूपाने नवीन साथीदार त्याला मिळालेली आहे आणि आता त्या दोघांनी त्यांचं आयुष्य, त्यांचं करिअर उत्तम बनवावं हेच माझं स्वप्न आहे आणि ते हळूहळू पुरं व्हायला लागलेलं आहे.
हो. बरं, शिवानीचा आताच विषय काढला आणि तुम्ही म्हणालात की ती परंपरा असते पैठणीची की ती आईकडून मुलीकडे जाते.
बरोबर, बरं.
तुम्ही शिवानीला काय दिलं? कोणती साडी किंवा काय एखादी गिफ्ट?
आत्ताच लग्न झालंय त्यामुळे देणंच चाललंय अजून.
<laughs>
<laughs> पण एक शिवानीच्या रूपाने एक गोड मुलगी मला मिळाली. मी इनफॅक्ट मी जेव्हा पैठणी शूट करत होते तेव्हा मला सतत शिवानीची आठवण येत होती, कारण मला एक मुलगाच आहे फक्त, त्यामुळे आमच्या घरात मुलगीच शिवानीच्या रूपाने आली आणि आता मला ते नातं मुलीचं आणि आईचं काय असतं हे आता हळूहळू जास्त कळतं आहे.
हो हो. राईट.
कोणताही कलाकार कोणती भूमिका करतो तेव्हा तो त्यात कल्पना असते, सत्य असतं आणि अनुभव असतो आणि आजूबाजूला जे काही बघितले ती निरीक्षणं असतात. तर आता मी जी साकार करते आई, ती मुलीची आई सुद्धा असेल त्याच्यामध्ये एक ॲड झालेली शिवानीमुळे, त्यामुळे I am very very happy.
हो. बरं, तुम्ही म्हणजे शूट करत असताना तुमच्या आणि मुलीमधलं जे नातं याच्यात दाखवलंय, तर ते तुम्ही शिवानीमध्ये किती शोधता आणि काय सांगाल शिवानीची आणि आवडणारी एखादी गोष्ट की जी एक असतं ना की तुम्ही म्हणालात की एकच मुलगा आहे, त्यामुळे जर एक असतं ना की मला मुलगी असती तर हे असं असतं तसं असतं, तर शिवानीच्या रूपात ते काय नव्याने मिळालं आणि काय तुम्ही ऍड केलं?
शिवानीच्या रूपात एक गोड मुलगी आम्हाला मिळाली. मी म्हणते मला रेडीमेड एक चांगली हुशार आणि संस्कारी मुलगी आम्हाला मिळाली.
<chuckles>
शिवानीची आई माझी कॉलेजमधली मैत्रीण होती, त्याच्यामुळे म्हणजे हे आम्हाला नंतर कळलं.
ओ,
आणि हळूहळू हळू ते नातंही खूप छान डेव्हलप होतं आहे. आणि शिवानी माझ्यासारखीच आहे, वर्कोहॉलिक आहे. जसं मला सतत काम करायला लागतं तसंच शिवानीला पण सतत काम करायला लागतं. आणि आता तिचा झीवरच शिकवीन चांगलाच धडा नावाचा शो सुपरहिट चाललेला आहे आणि ती अत्यंत व्यग्र आहे कामामध्ये तिच्या. आणि तिलाही एक सेकंदही शांत बसवत नाही. सुट्टी असली तरी काहीतरी माझ्यासारखंच करायला आवडतं, त्यामुळे आमची गट्टी जमलेली आहे.
<laughs>
आणि कामावरचा फोकस हे आमच्या दोघींचं वैशिष्ट्य आहे. आणि माझ्या पोटी जन्मली नसली तरी सुद्धा मला माझ्यातले अनेक गुण तिच्यामध्ये दिसतात, जे विराजसला दोष वाटतात कधी कधी. त्याला असं वाटतं की सुट्टी आहे, दोघी बसा ना शांत.
<laughs> काय करता म्हणजे तुम्ही?
<laughs> म्हणजे सुट्टीच्या दिवशी सुद्धा तिला पेंटिंग करायला आवडतं, मलाही पेंटिंग करायला आवडतं.
ओ.
We love cooking. त्याच्यामुळे सुट्टी असली की तर उलट जास्त दमतो आम्ही, असं आम्हाला वाटतं कधी कधी.
<laughs>
आणि पैठणीमध्ये मला हेच नातं आईचं आणि मुलीचं दिसतं. म्हणजे ती आई तिला म्हणते की तू नदीकाठी शूट केलंय आम्ही हे, की तू नदीचा आवाज ऐक, नदी आई आहे आणि नदी ही अनेक सुखदुःख आपल्या पोटामध्ये लपवून वाहत असते आणि आशीर्वादच देते.
ओ.
तेही आईचंच प्रतीक आहे नदी हे. आणि अशी ती तिला अनेक गोष्टी शिकवत असते, काम नीट करायला शिकवते आणि तिला सांगते तू तुझी स्वप्न तू बघ, मी माझी स्वप्न बघू शकले नाही, पूर्ण करू शकले नाही, कारण मला माझ्या मुलांना वाढवायचं होतं आणि that was my first priority. पण तू मात्र स्वप्न बघ आणि ती नक्की पुरी कर, असं म्हणून ती तिला स्वप्न बघायला शिकवणारी आई आहे.
मालिकांचा विषय सुरूच आहे, तर तुमची 87 साली श्रीकांत ही पहिली हिंदी मालिका आली होती आणि 89ला स्वामी ही पहिली मालिका. तर पहिल्या मालिकेचा तो पहिला दिवस किंवा तो पहिला टेक आठवतो का? आणि आज
हो, अर्थात आठवतो. स्वामी आधी आली होती आणि श्रीकांत 89 मध्ये आले.
ओके.
तर स्वामीमध्ये तर मी शाळेत 10वीची परीक्षा दिली होती जस्ट, आणि माझं तेव्हा त्याच्यात निवड झाली माझं शाळेतलं एक नाटक बघून.
हो.
आणि तोपर्यंत मला या क्षेत्राची काहीच माहिती नव्हती आणि माझ्याबरोबर अनेक गाजलेले तेव्हाच मराठी कलाकार होते आणि त्यांनी म्हणजे त्यांच्याबरोबर मी कशी उभी राहू हीच पहिली भीती होती माझी. पण त्या सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं. या क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या 2-3 गोष्टी आहेत ती म्हणजे अथक मेहनत, तुमच्या व्यक्तिमत्वातला एक परिपक्वपणा जो तुमच्या प्रत्येक कॅरेक्टरनुसार आणखी आणखी वाढत गेला पाहिजे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे चिकाटी. वाट बघायला लावतं हे क्षेत्र.
हो.
मला सुदैवाने काम मिळण्यासाठी वाट बघायला लागली नाही, पण स्वतःची सॅनिटी टिकवण्यासाठी, म्हणजे केवळ एका प्रोजेक्ट मागून दुसरा प्रोजेक्ट, आता हे झालं आता ते, असं न करता, मी साहित्यिक घरातनं आलेली मुलगी आहे, त्यामुळे मी उत्तमच करीन असा ध्यास घेतला आणि मला वाटतं माझ्या करिअरमध्ये 90% गोष्टी तरी ज्या मला हव्या होत्या त्याच केल्या मी.
बरोबर.
कधी कधी अंदाज चुकला, पण तो फारच कमी वेळा. आणि साहित्यावर आधारित आणि इतिहासावर आधारित अशा अनेक गोष्टी मी मराठी, हिंदी दोन्हीकडे करू शकले. मी झी बरोबरच अवंतिका मालिका केली जी सुपरहिट होती.
हो.
स्वामी माझी पहिली झी 5वर आली, झीवर आले. मग अवंतिका ही अनेक वर्ष चालली आणि त्यानंतर गुंतता हृदय हे, हिंदीमध्ये हसरते ही पण खूप वर्ष चालली सिरियल.
अवंतिका तर.
टीचर नावाची माझी मालिका. सो माझं झी बरोबरचं एक खूप मनोज्ञ असं नातं आहे आणि ते नातं आता पुढे झी 5वरच्या या नवीन वेब शोमधून आणखी पुढे जाते याचा मला आनंद आहे.
बरं, अवंतिकाचा आता तुम्ही विषय काढलाच, नाव घेतलं, तर एखादी काय विशेष आठवण सांगाल अवंतिकाची?
अवंतिका करत असताना माझ्या 3 हिंदी मालिका चालू होत्या आणि मी म्हटलं मला शक्य नाही आता नवीन, आणि त्यातून अवंतिका डेली सोप होता.
ओ, मग कसं करायचं? हो.
तर मी वानवानून सांगत होते स्मिता तळवलकर आणि संजय सूरकर यांना की मला अशक्य आहे, अशक्य आहे. कारण 20 दिवस मी शूट करायची महिन्यात, ते कधी कधी जास्तच, आणि आणखी एक 8 दिवसाचं शूट घ्यायचं हे it was beyond my capacity. Virajas लहान होता तेव्हा. तर मी स्मिताताईला सांगितलं की नाही, मी आता मी पुणं सोडून नाही काम घेणार आहे आणखी, कारण हे माझे 3 शो चालू आहेत ते मी सोडू शकत नाही. तर स्मिताताईंनी सांगितलं हा शो तूच करायचा आहेस आणि तुझ्यासाठी मी सगळं शूटिंग पुण्याला हलवते. त्यामुळे माझ्या सोयीसाठी, म्हणजे मीच पाहिजे त्या भूमिकेत, यासाठी तिने ते सगळं शूटिंग पुण्याला हलवलं. आणि मग त्या मालिकेमध्ये काम करणारे जवळजवळ 40 कलाकार होते, अगदी आदेश बांदेकरपासून सुनील बर्वेपर्यंत ते सगळेजण माझ्यासाठी पुण्याला यायचे.
हो.
आणि मग मला खूप चिडवायचे पण आणि चिडचिड पण करायचे की हिच्यासाठी आम्हाला इथे यायला लागतं. But it was a beautiful time of my career. जवळजवळ 4 वर्ष मालिका चालली आणि माझ्या खूप सुंदर आठवणी आहेत.
त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही विराजस आणि शिवानी आम्हाला एकत्र कधी दिसणार आहात?
लवकरच लवकरच.
<laughs> बरं, आता अलीकडे ज्या पद्धतीचे ऐतिहासिक चित्रपट येत आहेत किंवा एक ती लाट येते चित्रपटांची की ऐतिहासिक आले, बायोपिक आले, तर प्रत्येक इतकी वर्ष तुम्ही काम करताय, तर प्रत्येक चित्रपटाने आपलं असं एक काय म्हणतो त्याला, आपलं एक स्थान निर्माण करण्यासाठी काय करायला हवं? कारण की काय होतं की एका पाठोपाठ एक चित्रपट आले की ते कधी कधी प्रेक्षकांकडून ते स्किप देखील होतात.
तर एक त्याबद्दल काय वाटतं?
मला असा अनुभव आहे की आमच्या टीमनी म्हणजे दिग्पाल लांजेकर, मी, अजय पुरकर, चिन्मय, आम्ही सगळ्यांनी जे 8 चित्रपटांची एक शिवधनुष्य उचललेलं आहे, त्यातले 5 आम्ही पूर्ण करू शकलो.
हो. अष्टक.
शिवकाल हा ऑथेंटिक पद्धतीने म्हणजे ऐतिहासिक अचूकतेने पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांना त्यात रस उत्पन्न झाला पाहिजे, हे त्यामागचं आमची भूमिका आहे ही त्यामागची.
हो.
आणि त्यामुळे आमचे 5ही चित्रपट जर तू बघितलेस तर ते भरपूर यशस्वी झाले.
पाचही हिट आहेत. येस.
पण जेव्हा प्रतिकृतींची नक्कल होते किंवा ते करताना तुमचं इंटेन्शन हे लाट आली म्हणून आपण पण करू असं असतं, तर ते तसं होत नाही आणि लोकांना हे कळतं.
कारण अलीकडे दिसतं ते की मराठीत असेल किंवा हिंदीत असेल ते होतं की लाटेमागून.
हो. पण कर्मधर्म संयोगाने त्याची सुरुवात माझ्या रमा माधवपासून झाली.
हो.
अनेक वर्ष मराठीमध्ये ऐतिहासिक सिनेमा झाला नव्हता आणि मी दिग्दर्शित केलेला तो दुसरा सिनेमा, आणि तेव्हा दिग्पाल माझा असिस्टंट होता आणि तेव्हा आमच्या ज्या काही चर्चा व्हायच्या त्यातून दिग्पाल म्हणाला की ताई आपण असं करूया.
हो.
तेव्हा मला ते खूप अवघड खरोखर शिवधनुष्य वाटलं होतं, कारण 8 फिल्म्स ऐतिहासिक करणं आणि यश नाही मिळालं तर. पण रमा माधवलाही यश मिळालं, त्यात पेशव्यांच्या इतिहासाची एक कडी होती आणि याला तर मिळालंच मिळालं. पंचकथा पूर्ण झाल्या, पुढच्या 3 चित्रपटांवर काम चालू आहे.
हो, हो.
आणि माझी खात्री आहे की मनापासून केलेला जो प्रयत्न असतो, जो केवळ पैसे मिळवण्यासाठी नसतो, तो खरोखर जाज्वल्य अभिमानातून आणि शिवप्रेमातून आलेला असतो, तो लोकांपर्यंत पोहोचतो असा आमचा अनुभव आहे.
बरोबर.
आणि महाराजांचा आमच्यावर आशीर्वादाचा हात आहे असा एक आमचा विश्वास
बरं, जाता जाता एक प्रश्न होता की स्वतः तुम्ही दिग्दर्शिका आहात. गजेंद्र अहिरे सर यांच्यासोबत म्हणजे ते दिग्दर्शन करत असताना एक स्वतः दिग्दर्शिका असणं आणि एका दिग्दर्शकाच्या हाताखाली एक अभिनेत्री म्हणून काम करणं किती कठीण असतं आणि किती सोपं असतं?
आहे. जसं तुम्ही अभिनेत्री असता आणि घरी गेल्यावर आई असता, बायको असता, मुलगी असता, तसंच तुम्ही दुसऱ्या दिग्दर्शकाबरोबर काम करताना केवळ अभिनेत्री असलं पाहिजे आणि मी हे पाळते. अर्थातच गजेंद्रबरोबर मी 3-4 याआधी कामं केली आहेत, तेव्हा मित्र आहोत आम्ही, त्यामुळे जर काही वाटलं तर सांगते, पण अंतिम निर्णय हा कायम दिग्दर्शकाचा असतो.
बरोबर. छान वाटलं की पैठणी पुन्हा एक नवीन विषय खरं तर घेऊन येत आहे, नव्या माध्यमातून घेऊन येत आहे. तर पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही पुढचे 3 चित्रपटांची पुढच्या खरं तर वाट पाहतोय, कारण पंचक पूर्ण झालंय. तर त्यामुळे thank you so much आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.